नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem पुढील भागाच्या प्रोमोमध्ये प्रार्थने रम्या आणि वसुंधराची चांगलीच खरडपट्टी केलेली आहे. या घरामध्ये राहायचं असेल तर सगळ्यांशी रिस्पेक्टफुली तुम्हाला वागावं लागणार आहे, अशा भाषेमध्ये पार्थ सगळ्यांशी बोलत असतो आणि तेवढ्यात त्याला ठसका लागतो. काव्याच्या हातातला ग्लास हिसकाटून माननी पार्थला देते आणि माननीचं हे असं वागणं काव्यासाठी दिवसेंदिवस खूपच इरिटेटिंग होत आहे. ती पार्थपासून लांब राहण्याची आठवण सतत काव्याला करून देत आहे. नंदिनीसुद्धा वसुंधराला सोडत नाही आणि आता म्हणते, ह्या वेळेस जर तुम्ही माझ्या कुटुंबाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी गप्प बसणार नाही वसुंधरा आत्या, आणि ह्या वेळेस मी स्वतः तुम्हाला घराबाहेर हाकलवून देईल. तुम्हाला तर माहितीच आहे, नंदिनी बोलून नाही करून दाखवते, त्यामुळे हिशोबात राहा. आणि त्यानंतर वसुंधरा म्हणते, नंदिनी आता जो काही त्रास द्यायचा ना तो तुला द्यायचा आहे. असा त्रास होणार आहे की तू तो त्रास आयुष्यात कधीच विसरणार नाहीस. तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा बॉम्ब आता फुटणार आहे. आणि इकडे नंदिनीला हुरहुर लागलेली आहे की काहीतरी वाईट मात्र नक्की घडणार आहे. तर नंदिनी कशा प्रकारे या गोष्टीवरती मात करते पाहायला इंटरेस्ट.